शहरातील ठळक घडामोडी पाहण्यासाठी Vision News चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
ताकद सत्यता दाखवण्याची. Vision News, निर्भीड, निपक्ष, निस्वार्थ.
नाशिक लोकसभा मतदारसंघातील उबाठा शिवसेनेचे माजी जिल्हाप्रमुख विजय करंजकर यांनी परवा रात्री उशिरा शिंदे यांच्या शिवसेनेत प्रवेश करत उबाठा गटाला मोठा धक्का दिला. बाकी शिवसेना पदाधिकाऱ्यांचा पक्षप्रवेश विजय आप्पा करंजकर यांच्या नेतृत्वाखाली नाशिक जिल्ह्यातील माजी नगरसेवक, भगूर नगर परिषदेचे सर्व नगरसेवक, पंचायत समिती सदस्य, जिल्हा परिषद सदस्य, विविध कार्यकारी सोसायटी गटाचे संचालक, ग्रामपंचायत सदस्य, सरपंच आदींनी मोठ्या संख्येनं या शिंदे गटाच्या शिवसेनेत प्रवेश करत मोठा शक्ती प्रदर्शन करत नाशिक लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार हेमंत गोडसे यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहत त्यांना विजय मिळवून देणार असं आवाहन विजय करंजकर यांनी केलं.
मागच्या दोन हजार चौदाला इच्छुक होतो, हा बाबा आला. दोन हजार एकोणावीसला इच्छुक होतो, हा बाबा आला. आणि आत्ता इच्छुक होतो, पण घात झाला. दगाबाजांनी जरी दगा दिला असेल तरी वाघ काय असतो, वाघाची झेप दाखवून देण्यासाठी मी आज आप्पा तुझ्या पाठीशी आहे. काही जितके दिवस मी शिवसेनेमध्ये तेरा वर्ष जिल्हा प्रमुख राहिलो, बरेच कामं घेऊन मी तुमच्याकडे आलो, तुमच्याकडे आलो म्हणजे निष्ठावंत शिवसैनिक म्हणून आलो. पण ह्या निष्ठेची ज्या वेळेला ए ताई थांबा ना. या निष्ठेची ज्या वेळेला चेष्टा केली जाते, मी एक वर्ष दीड वर्ष गणगण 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 संपूर्ण मतदारसंघामध्ये फिरत होतो. फिरून प्रत्येकाच्या गाठी बिटी घेत होतो, प्रत्येकाला भेटत होतो, प्रत्येक जण मला साथ देत होता, हात देत होता आणि प्रत्येक जण मला सांगत होता, यप्पा आता तुझी बारी. त्याला माझंही मलाही आप्पा म्हणायचे. आता मला कळालं, आप्पा आता तुझी बारी, आप्पा आता तुझी बारी रे बाबा. कृष्ण के जमाने में माखन और घी, कलयुग की गरम गरम चाय फूक फूक के पी. आता तर ताकही फुकून प्यायला लागल अशी परिस्थिती आहे. म्हणून मी आज जास्त बोलणार नाही, भाईंना पुढे दौरा आहे, जास्त बोलणार नाही.
हेमंत अप्पाला आपल्याला कुठल्याही परिस्थितीमध्ये या ठिकाणी विजयी करायचे आणि गद्दारांना, खऱ्या अर्थाने माझ्याशी धोकाधडी करणाऱ्यांना या ठिकाणी त्यांची जागा आपल्याला दाखवायची आहे.
आपण सर्व कार्यकर्ते आहोत आणि म्हणून विजय आप्पा तुमच्या रूपाने मला आणखी एक कार्यकर्ता मजबूत लाभला. तुम्हाला आज या ठिकाणी मी सांगितलं की विजय आप्पा तुम्ही थांबा आणि एका दुसऱ्या आप्पाला निवडून द्या. तुम्ही काही क्षणाचा विचार केला नाही, मला काय मिळणार, माझं काय होणार याचा विचार केला नाही, कारण तुम्हाला एकनाथ शिंदेवर विश्वास आहे की हा एकनाथ शिंदे तुम्हाला वाऱ्यावर सोडणार नाही. तुमची ताकद, तुम्हाला बळ जे द्यायचं ते हा एकनाथ शिंदे देणार, हा माझा शब्द आहे. आज तुमचे हेमंत आप्पा गोडसे उमेदवार आहेत, दोन आप्पा एकत्र आले. आज विजय आप्पांची जी काही ताकद आहे संपूर्ण नाशिक जिल्ह्यात ग्रामीण भागामध्ये विजय आप्पा एक हाडाचा कार्यकर्ता. मी भगूरच्या त्यांच्या नगरपालिकेच्या कुठल्या तरी कार्यक्रमाला गेलो होतो, बघितलं छोट्या छोट्या गल्ल्यांमध्ये सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते केले, सगळा विकास केला. एवढ्या छोट्या भगूर नगरपालिके नगर परिषदेमध्ये मोठ्या महापालिकेला लाजवी असं काम त्यांनी केलं. त्यामध्ये अशा कार्यकर्त्याला तुम्ही सांगायचं होतं, बाबा तुला काय तिकीट मिळणार नाही. एक दीड वर्ष तुम्हाला फिरवलं, दुसरा जो आता उमेदवार आहे तोही तुमच्यावर फिरला, त्यांनी सगळं पाहून घेतलं, अनुभव घेतला आणि मला त्यांचं काम झालं विजय आप्पा, त्यांना सोडून द्या. पण आता तुमच्या कामाचा उपयोग या हेमंत आप्पाला झाल्याशिवाय राहणार नाही. आणि मला वाटलं होतं तेव्हा विजय आप्पा पण माझ्याबरोबर येतील, कारण ते माझ्या संपर्कात होते, त्यांना माहीत होतं की हा एकनाथ शिंदे आनंद दिघे आणि बाळासाहेबांचा चेला आहे, हा चुकीचं काम निर्णय करणार, चुकीचं काम नाही करणार, चुकीचा निर्णय नाही घेणार. परंतु त्यांना सांगितलं होतं पुढचा खासदार तुला बनवायचा आहे. शेवटी बघा, माणसाला राजकीय आयुष्यामध्ये आज काम केल्यानंतर संधी पाहिजे असते. जसं तुमच्याबद्दल खूप लोकांनी सांगितलं तिकडे जाऊन, विजयप्पा नको, विजयप्पा नको, विजयप्पा नको, पण शेवटी नेत्याचा निर्णय महत्वाचा असतो. जसं हेमंत आप्पाच्या बद्दल पण मला सांगितलं, हेमंत आप्पा नको, हेमंत आप्पा नको, हा निवडून येणार नाही. पण जेव्हा शिवसैनिक इथले माझ्या ठाण्यामध्ये आले, वर्षामध्ये आले, माझ्या डोक्यामध्ये आणि पोटामध्ये कालवा सुरू झाला.
शिवसैनिकांना काय आपण तोंड देणार, शिवसैनिकांना काय उत्तर देणार? आणि मी तेव्हा सांगितलं, एका पुलाखाली सगळे बसले होते, मी म्हणालो शिवसैनिकांना निराश मी करणार नाही, शिवसैनिकांना न्याय, न्याय मी देणार आणि मी दिलेला शब्द पाळतो.
याप्रसंगी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे, पालकमंत्री दादा भुसे, युतीचे उमेदवार हेमंत गोडसे, अजय बोरस्ते, बबनराव घोलप, आमदार सुहास कांदे आदींसह अनेक मान्यवर या प्रसंगी उपस्थित होते. Vision NEWSसाठी दीपक कुलकर्णी, नाशिक.